हाय हॅलो नमस्कार. आज आपण मस्तपैकी रव्याचे आप्पे बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथं मी एक वाटी बघा रवा घेतलेला आहे. थोडीशी मोठी वाटी आहे ही एवढी मोठी वाटी आहे. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. तर इथं मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी इथं बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडं एक वाटीवर वाटाणा घेतलेला आहे. थोडंसं 1-2 मिनिट शिजवून घेतलेला आहे वाटाणा, तो पण टाकून घ्यायचा आहे. मी हे सगळं टाकून घेते आता याच्यामध्ये. हा वाटाणा पण टाकून घ्यायचा आहे सगळा, पूर्ण वाटाणा टाकलेला आहे मी. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि इथं थोडीशी मोठी वाटी आहे, एक वाटी दही आहे, त्यातलं थोडंसं दही ठेवायचं आहे आपल्याला चटणीसाठी. बाकीचं सगळं मी दही टाकून घेते. मी इथं 2 ते 3 चमचे दही ठेवून घेतलेलं आहे चटणीसाठी. चटणी पण बनवून दाखवते मी तुम्हाला. थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकायची आहे. तर मी छोटासा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही इनो पण टाकू शकता ह्याच्यामध्ये, पण मी इनो नाही टाकणार, आपलं घरातलं सोडाच टाकणार आहे. तर इथं मी पाव चमचा सोडा पण टाकून घेते. तर हे सुरुवातीला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग पाणी मिक्स करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आपल्याला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या मिक्स करून घ्यायच्यात. गाजर, काही परसबी असेल तर, किंवा अजून काही ढोबळी मिरची वगैरे काय असेल ते टाकून, म्हणजे भाज्या जे आपल्याला आवडतील त्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आता कोबी वगैरे असेल तर ते पण टाकू शकता तुम्ही. आणि इथं लागेल तसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे, एकदम पाणी नाही ओतायचं आपल्याला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आपल्याला हे अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. तर इथं मी चटणीसाठी बघा थोडंसं साहित्य काढून घेतलेलं आहे. इथं खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत मी, आणि इकडं थोडेसे डाळवं घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेलं आहे थोडासा, आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची 4 घेतलेले. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं टाकून घेते मी हे. तर हे 2 ते 3 चमचे दही राहिलेलं होतं ते टाकून घेते मी याच्यामध्ये सगळं. दह्याने खूप छान चटणीची चव येते, त्यामुळं दही नक्की टाका. थोडीशी आवडीनुसार आपलं साखर टाकायची, थोडीशी, जास्त नाही, थोडीशी साखर टाकायची. एक अर्धा चमचा साखर टाकलेली आहे मी. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी जे दह्याची वाटी होती त्यातच थोडंसं पाणी मिक्स करून टाकून दिलेलं आहे, त्यात मी वाटून घेते. तर इथं मी चटणीला तडका देण्यासाठी छोट्याशा पॅनमध्ये 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे. मी मोहरी टाकून घेते त्यामध्ये. मोहरी तडतडल्याच्या नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. छान मोहरी तडतडल्याच्या नंतरच आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर छान तडका बसलेला आहे आपल्या चटणीमध्ये टाकून घेते. तर पटकन आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर फोडणी थंड म्हणजे थोडासा आवाज कमी झाल्याच्या नंतर आपल्याला उघडायचं आहे. तर हे बघा मस्त चटणी झालेली आहे, किती सुंदर कलर आलेला आहे बघा चटणीला, खूप छान झालेली आहे चटणी. तर हे बघा मी अर्धा तास ठेवून घेतलेलं होतं. थोडंसं पाणी कमी वाटतंय मला, तर 1-2 चमचे मी पाणी टाकून घेते याच्यामध्ये अजून. जास्त पण पातळ नाही करायचं आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं आहे पाणी आपल्याला व्यवस्थित. आणि इथं मीठ आहे का व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आपल्याला. जर मीठ कमी असेल तर मीठ मिक्स करायचं आहे याच्यामध्ये. आणि मी इथं आप्याचा पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, आप्याचं भांडं ठेवलेलं आहे गरम करायला. गरम झालेलं आहे, थोडंसं तेल टाकून घेते मी त्यामध्ये. सगळीकडं थोडं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तेल सगळीकडं लागायसाठी आपल्याला अशा पद्धतीनं ते हलवून घ्यायचं आहे. सगळीकडं तेल लागतंय, चिटकत नाहीत आपले आप्पे त्याला, म्हणूनसाठी सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आप्पे सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कढईच्या भांड्यामध्येच सोडायचं आहे आणि नंतर शेवटला आपल्याला मध्ये सोडायचं आहे, कारण मध्ये लवकर गरम होतंय. तर अशा पद्धतीनं मी सगळं सोडून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एकदम कमी गॅस करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. छोटीशी प्लेट किंवा आप्यावरचं जर झाकण असेल तर ते ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक 5 ते 7 मिनिट आपल्याला असंच झाकण ठेवायचं आहे, मध्ये उघडायचं नाही आहे. आणि 5 ते 7 मिनिट झाल्याच्या नंतर मग उघडून बघायचं आणि पुन्हा पलटी करायचं आहे. तर आपण हे झाकण बघूया काढून. वा, मस्त फुगलेले इथं आप्पे.
तर आपण आता पलटी करून घेऊया. आता मी सगळे पलटी करून घेतलेले आहेत बघा. थोडंसं तेल सोडायचं आहे आपल्याला, उगं दोन तीन थेंब प्रत्येक ह्याच्यामध्ये पडले पाहिजे असं थोडंसं तेल सोडायचं आहे. थोडासा गॅस मोठा करून घ्यायचा आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता झाकण ठेवायची काहीच गरज नाही आहे, असंच ह्याच्यावरच करायचं आहे आपल्याला, शिजवायचं आहे. तर छान मी हे करून घेते. आणि तुम्हाला रेसिपी माझ्या कशा वाटतात त्या आवडत असेल तर लाईक करत जावा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. 1-2 मिनिट मी असं उलटं करून ठेवलेलं होतं याला. तर आपण हे आता काढून घेऊया. मी दाखवते तुम्हाला का. तर हे बघा मस्त काढून घेतलेले आहेत. कलर किती सुंदर आलेला आहे बघा, सोनेरी कलर मस्त एकदम छान खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा आतून पण एकदम मस्त जाळी पकडलेली आहे. छान तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.